नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. वीर सावरकर यांचे पूर्ण नाव विनायक दामोदर सावरकर असे होते. त्यांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील भगूर गावी झाला. त्यांच्या आईचे नाव राधाबाई सावरकर आणि वडिलांचे नाव दामोदरपंत सावरकर होते. ते अवघे नऊ वर्षांचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले. त्यांचा सांभाळ त्यांचे थोरले बंधू बाबाराव आणि त्यांची पत्नी येसूवहिनी यांनी केला. दामोदरपंतांचा वाचनाचा दांडगा व्यासंग होता. घरी पुस्तकांचा मोठा संग्रह होता. त्यांना कविता करण्याचाही छंद होता. याचंच बाळकडू वीर विनायकाला मिळालं. अनेक विषयांच्या संस्कृत, मराठी, इंग्रजी ग्रंथांचं, केसरी, काळ, पुणे वैभव अशा वृत्तपत्रांचं त्यांचं नियमित वाचन असे. त्यातून देशप्रेम कसा, कुठे छापला गेला, त्याच्या अनेक आवृत्त्या कशा निघाल्या, कुठल्या परिस्थितीत बोस, भगतसिंग यांनी त्या काढल्या, हा ग्रंथ जवळ बाळगणं हाही गुन्हा होता, त्या काळात तो तीनशे रुपयांना कसा विकला जात होता, या साऱ्या इतिहासाची गोष्ट वाचण्यासारखी आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर हे एक अलौकिक व्यक्तिमत्व. सशस्त्र क्रांतिकारकांचे ते प्रेरणास्थान ठरले. देशाच्या राजकारणात मार्गदर्शक ठरले. पूर्वापार चालत आलेल्या रूढी, परंपरा, अंधश्रद्धा, अस्पृश्यता यांच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला. आधुनिकीकरण, वैज्ञानिक दृष्टिकोन, सैनिकीकरणाचा पुरस्कार केला. आजही पचवायला कठीण वाटणाऱ्या विचारांचं संचित त्यांनी आपल्याला दिलं. समाजप्रबोधनासाठी नाटकं लिहिली, लावण्या लिहिल्या, पोवाडे, फटके लिहिले. या साऱ्याची सुरुवात झाली ती अगदी लहानपणीच. सावरकरांचे प्राथमिक शिक्षण नाशिकच्या शिवाजी विद्यालयमध्ये झाले. ते लहानपणापासूनच अत्यंत बुद्धिमान होते. वक्तृत्व, काव्यरचना ह्यावर त्यांचे प्रभुत्व होते. लहानग्या सावरकरांनी चाफेकर बंधूंना फाशी देण्यात येण्याचे वृत्त समजताच आपल्या कुलदेवी आई भगवती हिच्या पुढे देशाच्या स्वातंत्र्यासाठी क्रांतीचा सेतू उभारून मारिता मारिता मरेतो झुंजेन अशी शपथ घेतली.
सावरकरांनी जोसेफ मॅझिनी यांच्या आत्मचरित्राचे मराठीत भाषांतर केले. त्यांचा विवाह यमुनाबाई यांच्याशी झाला. त्यांनी फर्ग्युसन महाविद्यालयात प्रवेश घेतला. नंतर ते उच्च शिक्षणासाठी लंडनला गेले. लंडनमध्ये इंडिया हाऊसमध्ये अभिनव भारताचे क्रांतिपर्व सुरू झाले. जातिव्यवस्था मोडण्यासाठी त्यांनी सात बेड्या मोडायला हव्यात असे सांगितले. पॅरिसहून लंडनला येताना सावरकरांना अटक करण्यात आली. पुढील खटला भारतात चालवावा म्हणून भारतात येताना त्यांनी फ्रान्सच्या मार्सेलिस बंदरात समुद्रात उडी घेतली. पण त्यांचा तो प्रयत्न अयशस्वी ठरला. ब्रिटिश सरकारने त्यांना अटक करून भारतात आणले. नाशिकला अनंत काणेकर यांनी नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्याला गोळ्या घालून ठार केले. ब्रिटिश सैनिकांनी सावरकरांना अटक करून भारतात आणले. इथे त्यांच्यावर खटला भरण्यात आला. त्यांना जन्मठेप म्हणून काळ्या पाण्याची शिक्षा देण्यात आली. मातृभूमीचे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी तब्बल अकरा वर्षे छळ सहन करून देखील त्यांच्यात देशसेवेसाठी करण्याची जिद्द होती. त्यांनी काळ्या पाण्यात असताना तुरुंगाच्या भिंतीवर महाकाव्य लिहिले. त्यांनी तुरुंगात काळे पाणी असे पुस्तकाचे लेखन देखील केले. त्यांचे गीत ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला हे आजतागायत लोकांच्या मनात अजरामर आहे. अंदमानातून सुटल्यानंतर सावरकरांना ब्रिटिशांनी रत्नागिरीत स्थानापन्न केले. त्यांनी हिंदूंच्या समाजाला संघटित करण्यासाठी अनेक कार्य केले. त्यांनी रत्नागिरीमधील वास्तव्यामध्ये अनेक समाजसुधारणा केल्या. जवळपास पाचशे मंदिर अस्पृश्यांसाठी खुली केली. अनेक आंतरजातीय विवाह लावले. अनेक सहभोजने आयोजित केली. त्यानंतर सर्वांसाठी पतितपावन मंदिर सुरू केले व सर्वांसाठी सामायिक भोजनालय सुरू केले. जातिभेद तोडण्यासाठी सहभोजनाचे आयोजन केले. पतितपावन या मंदिरात सर्व जातींच्या लोकांना प्रवेश देणे सुरू केले. हे अखिल भारतीय हिंदू महासभेचे अध्यक्ष झाले आणि भारत छोडो चळवळीचा भाग बनले. हे भारतीय राजकारणातील एक महत्त्वाचे राजकारणी, जातिभेदाचा विरोध करणारे, क्रांतिकारक, भाषाशुद्धी, लिपिशुद्धी, साहित्य प्रचारक असे अनेक पैलूंचे धनी होते. सावरकरांना स्वातंत्र्यवीर सावरकर अशी उपाधी प्रल्हाद केशव अत्रे यांनी दिली होती.
त्यांनी अन्न आणि औषध वर्ज्य केले, त्यामुळे त्यांची प्रकृती खालावली. चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांची प्राणज्योत मालवली आणि ते अनंतात विलीन झाले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.